मित्रांनो, चला तर आज आपण सारथी पुणे यांचं आलेलं जे अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. सारथी एमपीएससी Inspectoral of Legal Metrology Interview 2023 sponsor for the FY 2024-25 MPSC Inspectoral of Legal Metrology मुख्य परीक्षा 2023 उत्तीर्ण उमेदवार जे आहेत, तर पात्र उमेदवार जे आहेत, तर त्यांच्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. लक्षित गटातील उमेदवारांकडून हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 15/12/2021 रोजीच्या सारथी महासंचालकाच्या बैठकीनुसार जे आहे, MPSC Inspector of Legal Metrology मुख्य परीक्षा उत्तीर्ण उमेदवाराला मुलाखती परीक्षा तयारीकरता एक रकमी अर्थसहाय्य जे आहे ते 10,000 रुपये देण्याचे मान्यता प्राप्त आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी प्रवर्गातील MPSC Inspector of Legal Metrology मुख्य परीक्षा 2023 उत्तीर्ण उमेदवाराकडून सारथीमार्फत प्रायोजित MPSC Inspector of Legal Metrology मुलाखती परीक्षा 2023 स्पॉन्सरशिप करिता अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख 19 ऑगस्ट 2024 असणार आहे. ऑनलाईन अर्ज व अपलोड केलेल्या कागदपत्र स्वसाक्षांकित प्रत हार्ड कॉपी सारथी संस्थेस पाठवण्याची शेवटची तारीख 20 ऑगस्ट 2024 आहे. छायांकित प्रत हार्ड कॉपी पाठवण्याचा पत्ता: सारथी विभागीय कार्यालय, नाशिक बॅरेक नंबर 8, विभागीय आयुक्त आवार, नाशिक रोड, नाशिक 422101 असणार आहे. दूरध्वनी क्रमांक, काही शंका असेल अर्ज करताना तर तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक पण देण्यात आलेला आहे. ऑफिशियल वेबसाईट आहे www.sarthi.maharashtragovernment.in. सूचना फलकावर जायचं आहे. MPSC Inspector of Legal Metrology Interview 2023 sponsorship candidate online application फॉर्मवर पाहायचं आहे आणि तुम्हाला अर्ज करायचा आहे. जे निरीक्षक वैधमापक या पदासाठी पात्र झालेले आहेत, त्या सर्व उमेदवारांच्या मुलाखतीसाठी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे सारथीद्वारे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.